निरोगी बालकांसाठी जंतनाशक मोहीम यशस्वी करावी. चार नोव्हेंबर व दहा नोव्हेंबरला जंतनाशक गोळ्यांचे सर्वत्र वाटप करावे असे माननीय जिल्हाधिकारी यांचे आवाहन. सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचे smart preschool education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. बालकांच्या सुदृढ व निरोगी आयुष्यासाठी राष्ट्रीय जंतनाशक मोहीम राबवण्यात येत आहे. तर या मोहिमेचा सर्व लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा. या गोळ्या, जंतनाशक गोळ्या कोणत्या, किती एम जीच्या व कुठे मिळणार हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सहज कळेल. म्हणून लाभार्थ्यांनो, तुमच्या मुलांना जर अजूनही जंताची गोळी दिलेली नसेल तर उद्या दहा नोव्हेंबरला जंतनाशक गोळी अवश्य द्यावी. बालकांच्या सुदृढ व निरोगी आयुष्यासाठी राष्ट्रीय जंतनाशक मोहीम राबवण्यात येत आहे. यात सर्व बालकांनी सहभागी होऊन गोळी घ्यावी. तसेच आरोग्य, महिला व बालविकास, आशा सेविकांनी घरोघरी पोहोचून जंतनाशक मोहीम यशस्वी करावी असे आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार साहेब यांनी केले. जंतनाशक मोहिमेची सुरुवात नांदगावपेठ येथील सरस्वती गोसावी विद्यामंदिर आश्रमशाळेतून करण्यात आली. यावेळी नांदगावपेठच्या सरपंच कविता डांगे, संस्थेचे उपाध्यक्ष सतीश पुरी, सचिव विनोद गोसावी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले सर, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पारिसे सर इत्यादी उपस्थित होते. श्री कटियार साहेब यांनी बालकाच्या आरोग्याच्या दृष्टीने ही मोहीम महत्त्वाची आहे असे सांगितले. जिल्ह्यात पाच लाखाहून अधिक बालकांना जंतनाशकाची गोळी देण्यात येणार आहे. या मोहिमेचा चांगला फायदा होणार आहे. बालकांची वाढ थांबलेली असल्यास या गोळीमुळे दूर करता येणार आहे. यात पालक, ग्रामपंचायतची मोलाची भूमिका बजावू शकत असल्याने त्यांनी जनजागृती करावी. तसेच शाळा व अंगणवाडी यांनीही बालकांना गोळी उपलब्ध करून द्यावी. या मोहिमेत एकही बालक वंचित राहू नये याची काळजी घ्यावी असे जिल्हाधिकारी यांनी सांगितले. माननीय जिल्हाधिकारी सौरभ कटियार सर कोणत्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तसेच पुणे जिल्ह्यात पण राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेचे आयोजन अकरा लाखाहून अधिक जंतनाशक गोळ्यांचे वितरण होणार. राष्ट्रीय जंतनाशक दिनाचे औचित्य साधून चार ते दहा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मोहीम राबवण्यात येणार असून जिल्ह्यात सुमारे अकरा लाख साठ हजार दोनशे बहात्तर लाभार्थ्यांना जंतनाशक गोळ्यांचे वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई यांनी सांगितले.
राष्ट्रीय जंतनाशक दिनाचा उद्देश एक ते एकोणवीस वर्ष वयोगटातील सर्व मुलामुलींना शाळा व अंगणवाडी केंद्र स्तरावर जंतनाशक गोळी देऊन त्यांचे आरोग्य चांगले ठेवणे, पोषण स्थिती, शिक्षण व जीवनाचा दर्जा उंचावणे असा आहे. ही मोहीम केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सार्वजनिक आरोग्य, महिला व बालविकास आणि शिक्षण विभागामार्फत सर्व अंगणवाडी, शाळा, महाविद्यालयात मोहीम राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत सर्व शासकीय शाळा, शासकीय अनुदानित शाळा, आश्रमशाळा, महानगरपालिका शाळा, सर्व खाजगी अनुदानित शाळा, सैनिकी शाळा, C B S E school, Navodaya Vidyalaya, सुधारगृह, सर्व खाजगी इंग्रजी माध्यमिक शाळा, मदरसे, मिशनरी स्कूल, गुरुकुल, संस्कार केंद्र, सर्व कनिष्ठ महाविद्यालय व वरिष्ठ महाविद्यालय प्रथम वर्षाचे विद्यार्थी, nursing college, I T I, तंत्रनिकेतन, अभियांत्रिकी, कला, वाणिज्य व विज्ञान, फार्मसी महाविद्यालय, डी एड महाविद्यालय, सर्व ग्रामीण व शहरी अंगणवाडी व मिनी अंगणवाडी आदी ठिकाणी मोहीम राबवण्यात येणार आहे. जंतनाशक गोळीचे सेवन केल्यानंतर सौम्य प्रकारची लक्षणे आढळल्यास सावलीत विश्रांती घ्यावी, तसेच स्वच्छ पाणी पिण्यास द्यावे. तीव्र स्वरूपाची लक्षणे आढळल्यास नजीकच्या आरोग्य केंद्रास घेऊन जावे. याबाबत अधिक माहितीकरिता एकशे चार या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा, अशी माहिती डॉक्टर देसाई यांनी सांगितली. संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद. सक्षम भारताच्या निर्मितीसाठी सशक्त युवा पिढी घडवणे मह अत्यंत महत्त्वाचे आहे. याकरिता चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्त पुणे जिल्ह्यात एकशे आठ प्राथमिक आरोग्य केंद्र, पाचशे चौवेचाळीस उपकेंद्र, आरोग्य मंदिरे अंतर्गत असणाऱ्या पाच हजार पाचशे सत्तर शाळा आणि चार हजार सहाशे त्र्याण्णव अंगणवाडी व एकशे पासष्ट महाविद्यालयमध्ये एकूण अकरा लाख साठ हजार दोनशे बहात्तर इतक्या जंतनाशक गोळ्या देण्यात येणार आहे. पालकांनी एक ते एकोणीस वर्ष वयोगटातील मुलामुलींना जंतनाशक गोळी अवश्य द्यावी. लाभार्थ्यांनो, ही गोळी सहा महिन्यातून एकदाच घ्यायची असते. त्यामुळे तुम्ही जर चार नोव्हेंबरला ही गोळी घेतलेली असेल तर आता पुन्हा घ्यायची गरज नाही. पण काही कारणास्तव जर तुमची चार नोव्हेंबरला ही गोळी घ्यायची राहिलेली असेल तर तुमच्या पाल्यांना दहा नोव्हेंबरला ही गोळी अवश्य द्यावी ही विनंती. तर काय मग अंगणवाडी ताईंनो आणि पालकांनो, दिल्या का तुमच्या अंगणवाडीत गोळ्या? आणि पालकांनी त्यांच्या मुलांना नेलं होतं का अंगणवाडीत किंवा शाळेमध्ये जंताच्या गोळ्या घ्यायला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट व्हिडिओ मिळतील. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you so much.